की बोला सब संतन की जय। श्री राम, जय श्री राम, जय जय चंद्र की, पवन सुत हनुमान की, बोला सब संतन की, उमापति महादेव की जय। श्री राम। सनातन हिंदू धर्म की जय। जय श्री राम, जय श्री राम। जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, जो राम को लाए।
संतों का ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का. मुझे चढ़ गया, मुझे चढ़ गया, मुझे चढ़ गया भगवा रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग.
स्टार्ट. शेकडो वर्षाची परंपरा येवलेकर अजूनही त्याच पद्धतीने सण साजरा करत आहे. भोगी मकर संक्रांत कर आणि आपल्या परिवाराच्या सह गच्चीवर येऊन आनंद लुटत आहे. मकर संक्रांती येवलेकरांचा शेकडो वर्षाचा सण हा अजूनही येवलेकर त्याच पद्धतीने जपत आहे.
आजपासून येवले शहरामध्ये 3 दिवसीय पतंग उत्सवाची सुरुवात झालेली आहे. येवले शहराचा पतंग उत्सव म्हटल्यावर अक्षरशः दिवाळीच असते. इथं तुम्ही ते 3 दिवस पतंग उत्सव राहतो. आज भोगी आहे. आजपासून सकाळी 6 वाजल्यापासून अक्षरशः मुलं ढाब्यावर आलेले आहे व डीजेच्या तालामध्ये पतंग उत्सवाचा आनंद घेत आहे. ह्यावर्षी आम्ही Maharashtra राज्याचे भाग्यविधाते लोकनेते श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं पतंगीवर चित्र साकारलेलं आहे व आत्ता आपल्या सर्व हिंदूंसाठी गौरवाचा क्षण असलेले प्रभू श्रीराम मंदिराचे मंदिर हे अयोध्येला बनत आहे. त्याच अनुषंगाने आम्ही पतंगीवर प्रभू श्रीरामचंद्राच्या मंदिराची प्रतिमा देखील साकारली आहे. त्याच्यावर उल्लेख केला आहे, जो राम को लाए हम उनको लाएंगे. अशा पद्धतीने आम्ही पतंग उत्सव साजरा करत आहोत.